पहिला मुद्दा तर MPSC UPSC ही एक्झाम डायरेक्टली ती परीक्षा दिल्यानंतर तुम्ही एखाद्या पदावरती जाऊ शकता. पण neet JEEचा मुद्दा काय आहे की 11वी 12वीचा एखादा विद्यार्थी किंवा जे काही 11वी 12वी सायन्सचे विद्यार्थी असतील ते विद्यार्थी वैद्यकीय म्हणजे डॉक्टर किंवा मेडिकलची फील्ड असेल आणि engeeniring फील्ड असेल त्याच्या कॉलेजच्या किंवा त्या संस्थेच्या ॲडमिशनसाठी ती परीक्षा देतात.
हं,
हा महत्त्वाचा फरक. पण विद्यार्थ्यांमध्ये आता काय झालेलं आहे की पूर्णपणे एक स्पर्धा लागलेली आहे की मला काहीही करून डॉक्टर व्हायचं आहे, मला काहीही करून इंजिनियर व्हायचं आहे. या दोन गोष्टींमुळं विद्यार्थी पूर्णपणे या परीक्षेच्या मागं लागलेले आहेत.
हं,
आता त्यातला एक छोटासा मुद्दा सांगायचा झाला तर neet एक्झाममध्ये MBBS, BMS, BDS इतर प्रत्येक वैद्यकीय क्षेत्रातील एक्झामसाठी neet दिली जाते. तर त्या neet एक्झामसाठी जवळजवळ 20 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी दरवर्षी परीक्षेला बसतात.
हं.
आपल्या भारत देशातून माझ्या माहितीनुसार जवळजवळ 1 लाख जागा आहेत. म्हणजे आपण कंपॅरिझन करू शकता की 20 लाख विद्यार्थी बसत आहेत आणि 1 लाख जागा आहेत.
मेडिकलचे. हं,
त्यातल्या 30 ते 40 हजार जागा गव्हर्नमेंटच्या आणि राहिलेल्या 50-60 हजार जागा ह्या non government, private, semi government अशा प्रकारात येतात.
हं. private. हं,
मग जवळजवळ हे 20 लाखातले 19 लाख विद्यार्थी परत त्यांना ॲडमिशनच मिळू शकत नाही.
हं.
त्यांनी किती जरी प्रयत्न झाले, काही जरी झालं तरी त्यांना ॲडमिशन मिळत नाही. मग याच्यानुसार काय झालेलं की पाठीमागच्या एक 10 वर्षापासून जे MPSC UPSCचं फॅड आलं होतं की काही लोकांचे इंटरव्ह्यू गाजले, एवढे भयानक पद्धतीने गाजले की माझ्यासारखा विद्यार्थीसुद्धा MSc सोडून कोल्हापूरला वर्षभर तरी मी गेलोच MPSC करायला, की मला नाही का की बंदूक घेऊन मला वर्दीच पाहिजे, मला घरी लाल दिवाच आणायचा आहे आणि माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे.
हां. हं,
आईवडिलांना तर कुठलं स्वप्न होतं लाल दिव्याचं आणि काय, असं काहीच नव्हतं.
हं,
पण हे आपल्यामध्ये एक प्रकारचं एवढं फिडिंग झालं त्या काळात आणि त्याच्यामुळे ते MPSC UPSCचा तो काळ आला. त्याच्या काही काळापूर्वी मला वाटतं की आपण थोडंसं लहान असताना B.Ed D.Ed काळ आला होता.
हं.
तसं आता सध्या neet आणि JEEचा काळ आहे, तो पण काही कालांतराने कमी होईल हे मला वाटतं. पण तू म्हणतोय तसं MPSC UPSC आणि neet JEEमध्ये थोडासा फरक असला तरी स्पर्धेचं साम्य एकच आहे. तुम्ही टेन्शन घेताय, तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही क्लासेस लावताय, वेड्यासारखं पळताय.
हां.
प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतंय मला neet व्हायचंय, JEE व्हायचंय.